आणि ब्रेकनंतर नागपूरमधली एक धक्कादायक बातमी आहे. आपल्या बायकोचा, आपल्या पत्नीचा वाढदिवस स्पेशल करावा असं कुठल्या नवऱ्याला वाटणार नाही, परंतु नागपूरमध्ये एका पतीनं आपल्या बायकोला असं एक गिफ्ट दिलं की ज्या गिफ्टमुळे त्या बायकोचा जीव जाऊ शकत होता.
वाढदिवसाचं सरप्राईज द्यायला आलियाचा नवरा जमील खान 12च्या ठोक्याला केक घेऊन आला. पण हा केक हजारो वर्ष जगण्याची शुभेच्छा देण्यासाठी नव्हता, तर तिचा जीव घेण्यासाठी आला होता. घरातील इतर माणसं झोपलेली. आलियाने केक कापला, जमीलने तो आलियाला भरवला. संसारात आलेलं दुःख आता संपतंय की काय अशी भावना आलियाच्या मनात आली, पण त्या आधीच आलियाला केकमधल्या विषाची बाधा झाली होती.
और जैसे लड़की यहाँ पे पड़ी हुई थी, उसको हमने दवाखाना लेकर के गए।
क्या हालत थी उनकी?
हालत बेहोशी की हालत में थी
और उस
और मुंह से झाग निकल रहा था।
समय तक जमील खान निकल गए थे यहाँ से,
वो तो दिखे नहीं, शायद हमको दिखे ही नहीं, वो पता नहीं है हमको।
पहले भाग गए थे।
जमीलचं या आधीच एक लग्न झालंय. त्याची पहिली बायको आणि मूल वेगळ्या घरात राहतात. अशातही जमीलने आलियाशी लग्न केलं. शिवणकाम करून आलिया संसार सांभाळत होती, पण जमीलनं केलेल्या मारहाणीमुळे आलियाचा स्वाभिमान दुखावला. त्यामुळेच ती जमीलला सोडून माहेरी आली. अशात फसव्या जमीलनं आलियाच्या वाढदिवशी आलियाला गिफ्ट म्हणून विषच दिलं.
केक आम्ही जप्त केलेला आहे आणि CA तपासणीकरता पाठवित आहोत आणि मेडिकलला मेयोमध्ये सुद्धा वांती वगैरे तिची घेतलेली आहे, ते आपल्या मेयो हॉस्पिटलला ICUमध्ये. तर याच्यावरनं अजूनपर्यंत आपल्याला असं काही अभिप्राय मिळाला नाही की नेमकं कोणतं विषय काय आहे तिच्यामध्ये. तर ते आता आपल्याला तो रिपोर्ट वैज्ञानिक प्रयोगशाळेकडून आपल्याला मिळेल, पण तरी आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
जमीलने आलियाचा जीव घेण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा तिला जीव लावला असता तर आज चित्र वेगळं असतं. रजत वशिष्ठ, ABP MAJHA, नागपूर.